हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही बॅचलर आहात किंवा पटपट झटपट असं तुम्हाला पोटभरीचं काहीतरी करायचं असेल, कंटाळा आला असेल स्वयंपाकाचा, तर अशा वेळेस ही राईसची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यासाठी या ठिकाणी मी एक ते दीड हिरवी मिरची घेतली, लसूण आलं याची पेस्ट करणार आहे, कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि बटाटा हे सर्व घेतलेलं आहे. हे हलकं मी उभे उभे चिरून घेणार आहे, म्हणजे मोठे मोठे. जर तुमच्याकडे यापेक्षाही जास्त भाज्या असतील तरी देखील तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. फ्रेंच बीन्स असेल, मटार असेल किंवा फ्लावर असेल, यामध्ये जेवढे घरात खडे मसाले होते तेवढे सर्व घेतलेले आहेत. मोठी विलायची, छोटी विलायची, लवंग, दालचिनीचा तुकडा असेल तर दालचिनी, तमालपत्र, जावित्री घेतलेली आहे, त्याचबरोबर मिरी आणि एक चमचा जिरं. छान तेल गरम करायचं आणि तेलमध्ये हे सर्व टाकून घ्यायचं. त्यानंतरनं आलं लसूण घेतलं होतं ते छान टेचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि या ठिकाणी कांदा आणि ढोबळी मिरची जी अशी चिरून घेतलेली आहे ना ती टाकून घ्यायची. स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे त्यामुळे भाज्या चिरण्यासाठी देखील कंटाळा येतो आणि त्याचमध्ये आपण अशा मोठ्या मोठ्या भाज्या देखील यामध्ये चिरून वापरू शकतो. छान ढोबळी आणि कांदा परतला गेला की त्यानंतरनं आपल्याला यामध्ये बटाटा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. त्याचबरोबर मसाले, यामध्ये हळद पावडर, लाल तिखट किंवा जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर बिर्याणी मसाला वापरू शकता. एक चमचा मोठा मी धने जिरे पूड वापरलेली आहे आणि मस्त छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा मिक्स करते. छान तेल सुटेसोपर्यंत या भाज्या मी यामध्ये परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठी वाटी बासमती तांदूळ आहे तो धुवून घेतलेला आहे, भिजत ठेवलेला नाही, धुवून या ठिकाणी लगेच वापरलेला आहे. छान तो यामध्ये मिक्स करून झाला की त्यानंतरनं जितका तांदूळ घेतला होता त्याच्या दोन पट म्हणजे दोन वाटी मी या ठिकाणी पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ आधीच वापरलेलं होतं. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचाभर साजूक तूप, उकळी आली की झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवर एक शिट्टी, मीडियम टू लो फ्लेमवर दोन ते तीन शिट्टी करून घेतली तरी राईस आपला पटकन तयार होतो. वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त प्रमाण आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे, मोकळा मोकळा. आणि आता मी मोठ्या भांड्यामध्ये मी ताटात काढून घेते आणि छान प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, पापड, लोणचं असेल तर लोणचं, नाहीतर सलाडमध्ये काकड काकडी, टोमॅटो वापरू शकता, म्हणजे घेऊ शकता. आणि या ठिकाणी आपला हा राईस बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट आहे पण खायला खूप टेस्टी लागतो. बिर्याणी खायची इच्छा झाली तरी तुम्ही हा नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा.